चला तर हा पण आपला सहाशे आंबा आला, सहाशे आणि चारशे आपला हजार आंबा आलेला आहे. तर ऑर्डर टाकाय तुम्ही भिवूच नका आता, कारण की तुमच्यासाठीच केलंय हे सगळं आपण छानपैकी. तर कसं आंबा आहे, साईज छोटी आहे पण होते छान पुढे. आणि बाळा आमचं, तुझी गाडी कुठं मध्ये चालली आंब्यात? हम्म
आंबेगावला.
तर गाडीमध्ये चालली. तर चला फोडतो आता, दुपार झाली, दोन वाजल्यात. आतापासून सुरुवात. शंभर आंबा फोडायला तीन तास लागतो. आम्ही संध्याकाळी सात वाजता आंबा फोडायला बसले ना, आठ नऊ दहा, तीन तास जातात शंभर आंबे फोडाय. मग आता ही नऊशे हजार आंबा फोडाय किती वेळ लागेल, म्हणून आता सुरू करायचं काय, संध्याकाळ अकरा बारा वाजेपर्यंत फोडायचे, नंतर राहिले सकाळी फोडायचे. पाण्यात ठेवल्या काय नाही होत त्याला, आणि फोडायचे. आणि वडिलांना पण आजचे दिवस ठेवून घेते. <laughs> तर असू द्या, म्हणलं काढावा मस्त असा व्हिडिओ. किती आणल्यात आंब काय तुम्हाला पण माहिती दिली पाहिजे ना. करा स्टॉप. चला तर तिकडं ती पाण्यातले आंबे आपल्याला धुवायचे, धुवायचेत म्हणजे त्याचे देठ काढून कापायचेत मस्तपैकी. तर असू द्या, टाका ऑर्डरी. चला तर आपल्या मेथ्या बारीक झाला आणि इतका मैत्रिणींनो कटाळा आलाय का नाही, म्हणजे आंबे आप्पांनी ह्यांनी रात्री आम्ही चारशे आंबे फोडले ते एक वाजेपर्यंत, आणि सकाळी सात वाजल्यापासून ते आता एक वाजेपर्यंत राहिलेले सहाशे सहाशे आणि ती तेवढे हजार आंबे फोडलेत. आणि आता हे चालले वाटण वाटायचं, हे मेथ्या वाटायला चालल्यात, नंतर हळकुंड फोडायची. आणि मग तरी चुलीवर पटापटा भाजून घेतलं, ऊन लागतंय म्हणून त्याचा व्हिडिओ काढणं झालं नाही, तर असू द्या काढू नंतर ना. आणि इकडे चाललंय वाटायचं. झालं हे असं छानपैकी वाटून घ्यायचं. आणि आता आपल्याला फोडायचं हळकुंड, आणि मग नंतर ना मोहरी मग मीठ हळूहळू एक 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 अशी फोडायची. आणि अशी थोडी थोडी फोडली की नंतर ना आधी एकदम असं फोडून नंतर ना पावडर करून घ्यायची. अशी पावडर करायची, असं वाटलं की पावडर होती त्याची. चला तुम्हाला कोणाला आपण भरपूर लोणचं बनवले, तू कोणा कोणाला पाहिजे त्यांनी घ्या पटापटा. आणि छान असं गावरान पद्धतीने बनवलेले आंबे पण लोणच्याचे आणलेत.
आता ह्याला फक्त ह्या दोन बकेटी भरल्यात रात्री जे आंबे फोडले होते ना त्याच्या. आता हे दुसऱ्या बकेटी नवीन आणायची, पण आज आपल्याला पॅकिंग पण करायची आहे. ज्या पंधरा वीस ऑर्डर त्या देऊन टाकायच्या. तर असू द्या, घेते फोडून हे. करा. चला तर आपण हे हळकुंड फोडून घेतल्यात. आता हे असं वाटून छान अशी पावडर करून घेऊया एवढी मस्तपैकी. आता आज काही आहे तर म्हणून तुम्हाला येईल संपूर्ण व्हिडिओ वाटलेला. आता ही अगोदर वाटलं, आता हळद वाटतोय, नंतर मग मोहऱ्या वाटू आणि मग शेवट ना मीठ वाटायचं. तर चला घेते आता वाटून. हाय, तर चला हे बघा छान अशी हळद वाटून घेतली. आता आपण मोहरी वाटून घेऊया. हे तीन वाजले त्याच्यामुळे कामावरती गेले, त्याच्यामुळे व्हिडिओ इकडं हळद वाटली, इकडं इकडे छान अशा मेथ्या वाटल्या आणि आता राहिली मोहरी आणि मोठे मीठ, ते घेते वाटून तेवढं आता.